नमस्कार, मी डॉक्टर गिरीश राजाध्यक्ष, प्राध्यापक, औषध वैद्यकशास्त्र आणि विभाग प्रमुख, कर्करोग चिकित्साशास्त्र, नायर रुग्णालय, मुंबई. त्याचबरोबर मी इंडियन मेडिकल असोसिएशन मुंबई शाखेचा अध्यक्ष आहे. अशा रीतीने पण मी काम केलेलं आहे. आता आज आपण जे बोलणार आहोत ते देहदान आणि अवयवदान याच्या संबंधी आपण बोलणार आहोत. हे फार महत्वाचं दान आहे. आपण नेत्रदान बघितलेलं आहे, रक्तदान बघितलेलं आहे, त्याचीच पुढची पायरी म्हणजे अवयवदान किंवा देहदान ही आहे. पहिलं अवयवदान आपल्याकडे झालं आहे हो, गणपती बाप्पा. दुसरं आहे दधीची ऋषी. दधीची ऋषीने आपली हाडं दिली आणि त्यातून इंद्राचं वज्र हे अभेद्य असं शस्त्र आणि अस्त्र बनलं आणि ज्याच्यामुळे देवांनी दानवांवर मात केली. त्यामुळे मला वाटतं आपल्याकडे अशी खूप उदाहरणं आहेत. आपण अवयवदान आणि देहदानात मागे नाही राहायला पाहिजे. मी या संदर्भात जगद्गुरू नरेंद्र महाराज संस्थान जे आहे ते या संदर्भात खूप मोठं कार्य करत आहेत. आतापर्यंत त्यांनी 123 देहदान प्रक्रिया पूर्ण केलेली आहे यशस्वीरित्या. हे काही खायचं काम नाही आणि ह्याच्यासाठी तळमळीचे डॉक्टर्स, तळमळीचे कार्यकर्ते या संस्थानाचे सतत कार्यरत असतात आणि मी त्यांचं अभिनंदन करीन, त्यांना मी धन्यवाद देईन की ते एवढं सगळं करतायत. ऑर्गन डोनेशनचं बघतील तर 26 I donations, 6 skin donation शिवाय इतर काही काही बऱ्याच गोष्टी ह्या संस्थेने आत्तापर्यंत केलेल्या आहेत आणि मोठ्या जोमाने ते करत आहेत. तर मला माझं त्यांना पूर्ण माझ्या शुभेच्छा आणि माझ्याकडनं काही थोडाफार मी माझ्याकडनं काही त्यांना मदत करू शकेन, माझा काही त्यांना फायदा होऊ शकेल माझ्या अनुभवाचा, ज्ञानाचा, तर मी नेहमीच तयार आहे.